वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पहलगाम येथे पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी केलेल्या भीषण हल्ल्यात सव्वीस नागरिक भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर सात मे रोजी पहाटे भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरच्या परिसरातील दहशतवादी तळांवर हवाई हल्ला केला. या हल्ल्याला भारताने ऑपरेशन सिंदूर असे नाव दिले. ऑपरेशन सिंदूर बद्दल सर्व स्तरातून भारतीय सैन्य दलावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी काल सायंकाळी एका भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये पिंपळनेर शहर आणि परिसरातील हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या देशाप्रतीचा आदर व प्रेम व्यक्त केला. काल सायंकाळी ठीक सहा वाजता गांधी चौकातून या भव्य रॅलीला सुरुवात झाली. लहान मुले, युवा वर्ग, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने हातात तिरंगा ध्वज घेऊन सहभागी झाले होते. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या गगनभेदी घोषणांनी शहरातील वातावरण पूर्णपणे भारावून गेले. उपस्थितांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि देशभक्तीची भावना स्पष्टपणे दिसत होती. या तिरंगा रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे पिंपळनेर शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला. त्यामुळे एकी आणि राष्ट्रप्रेमाचा अनोखा संगम दिसून आला. कोणत्याही राजकीय भेदभावाला महत्त्व न देता केवळ देशासाठी एकत्र येण्याची भावना या रॅलीतून दिसून आली, असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. रॅलीचा मार्ग शहरातील प्रमुख भागातून होता. गांधी चौकातून सुरू झालेली ही रॅली माडी गल्ली, दमंडकेश्वर लॉन्स, रामनगर, सामोडे चौफुली बसस्थानक, विश्वनाथ चौक, भोई गल्ली, महाराणा प्रताप चौक, नाना चौक, न्हावी गल्ली, मुरलीधर मंदिर, एखंडे गल्ली आणि गोपाल नगरच्या मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करत पुन्हा गांधी चौकात येऊन समाप्त झाली. रॅलीच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे घोषणाबाजी करत भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम केला. रॅलीच्या समारोपानंतर गांधी चौकात एका छोटेखानी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्रदीप बच्छाव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय जवानांच्या शौर्याची गाथा सांगतानाच नागरिकांच्या या देशप्रेमाच्या भावनेचे कौतुक केले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. संपूर्ण रॅली दरम्यान स्वयंसेवकांनी चोख व्यवस्था ठेवली होती, ज्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पिंपळनेरमधील या भव्य तिरंगा रॅलीने पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशाच्या एकतेचा आणि नागरिकांच्या राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने पिंपळनेर शहर दुमदुमले आणि एक उत्साही व देशभक्तीपूर्ण वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, कॅमेरामॅन श्रीकांत लाडेसह प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
आज पिंपळनेरमध्ये संपूर्ण पिंपळनेरमधल्या राष्ट्रभक्तांनी तिरंगा यात्रा काढली.
ह्या तिरंगा यात्रेमध्ये चारशे ते पाचशे देशभक्तांनी सहभाग घेतलेला आहे. सगळ्यांची तळमळ जी आहे ती पुन्हा देशभक्तीची आहे. मागे जी पहलगाममध्ये जी घटना घडली त्या घटनेचं जसं देशभरामध्ये निंदा व्यक्त केली, तसं निषेध व्यक्त केला, तसं पिंपळनेरवाल्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. या अशा प्रकारच्या घटना आता आम्ही सहन करणार नाही आहोत. आता खूप झालं आहे. आम्ही का सहन करायचं? जर आमच्याकडे सर्व क्षमता आहे तर आम्ही का पाकड्यांमध्ये वाकायचं? म्हणून जरा एकदा आरपार लढाई होऊ द्या आणि या पाकिस्तानचं या नकाशावरचं नाव काढा, कारण की ही वृत्ती ही काळीमा लावणारी आहे, लोक लोकवाद लोकशाहीला काळीमा लागणारी आहे, मानवतेला काळीमा लागणारी आहे. त्यामुळे ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहोत. आम्ही कधीही कोणाचा द्वेष केला नाहीये. हिंदुत्व काय म्हणतं की संपूर्ण सगळ्या मानवाचं कल्याण हो, आम्ही सगळ्यांना घेऊन चालतो आहे, आम्ही जगातल्या मानवाचं कल्याण व्हावं असं म्हणतो आहोत. आणि त्या देशामध्ये आम्ही ज्यांना पोचतो आहोत ते जर देशद्रोह करत असतील तर अशा देशद्रोहांना आम्ही माफ करणार नाही आहोत. त्यामुळे आदरणीय मोदी साहेबांनी या घटनेचा जो चांगल्या शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे, फक्त निषेध व्यक्त केला नाही, चांगली अद्दल घडवलेली आहे. त्या तीन दिवसामध्ये सात तारखेच्या रात्री सात आठ नऊ याच्यामध्ये सिंदूर मिशन हे हाती घेतलं की आमच्या अठ्ठावीस महिलांचा सिंदूर पुसला गेलेला आहे. आमच्या देशामध्ये आमच्या संस्कृतीमध्ये सिंदूरला खूप महत्व आहे. सिंदूर पुसणं म्हणजे नवरा जाणं. त्यामुळे जगाला दाखवून दिलं आहे की आता आमच्या कुठल्याही महिलेचा सिंदूर पुसला जाणार नाही. आणि म्हणून जरा रात्रीमध्ये नऊ ठिकाणी असे अटॅक केले की संपूर्ण आतंकवाद्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त केले. पाकिस्तानला नरमवलं, पाकिस्तानला नरमवलं नाही तर जगामध्ये आमची शक्ती जी आहे पुन्हा लोकांना दिसली. तेवढंच नाही तर भारतात सुद्धा जे काही जिहादी प्रवृत्तीचे लोक आहेत, जे इथे राहतात, इथे खातात, पाकिस्तान जिंदाबाद बोलतात, अशांना सुद्धा सबक शिकण्याची वेळ आलेली आहे. त्यांना आता कळून चुकलं आहे की अभी आपले खेर नाहीये. धन्यवाद.